आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
निफाड तालुक्यातील पिंपळस येथे घरफोडी करणारी बंटी बबली निफाड पोलिसांनी 12 तासांच्या आत केली अटक. दिनांक 25 मे 2025 रोजी 9:30 ते सायंकाळी 4:30 वाजेच्या सुमारास चोरट्यांनी किरण चंद्रभार आहेर, गणपती मंदिराजवळचे पिंपळस रामाचे, तालुका निफाड यांच्या राहत्या घरच्या दरवाजाचे कुलूप तोडून घरात प्रवेश करून घराच्या बेडरूममध्ये असलेल्या कपाटाचे लॉकर उघडून त्यात ठेवलेले 2,15,000 किमतीचे सोन्याचे दागिने व लॅपटॉप चोरी केले. याबाबत निफाड पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. नाशिक जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉ. निलेश पालवे, निफाड उपविभागीय यांनी सदर घटनेतील अज्ञात आरोपींचा शोध घेऊन गुन्हा उघडकीस आणण्यासाठी निफाड पोलीस ठाण्याचे निरीक्षक गणेश गुरव यांना सूचना केल्यानंतर तपास पथकातील पोलीस अंमलदार यांनी फिर्यादी यांच्याकडे चौकशी केली असता घटनास्थळाचे बारकाईने निरीक्षण करून सखोल चौकशी करून सदरचा गुन्हा उघडकीस आणला. या गुन्ह्यातील आरोपीचे म्हणजेच बंटी बबली यांच्या मुसक्या आवळल्या आहेत. आरोपी नवरा बायको असून पती सागर दत्तात्रय गरड, वय 30, शिवकृपा स्वीटसमोर, आडगाव पंचकृष्ण लॉन्ससमोर, सुखसागर बिल्डिंगमध्ये, कोणार्क नगर येथे राहतात. त्यांची पत्नी रोहिणी सागर गरड येथे असल्याची माहिती मिळून आल्याने त्यांच्याकडे सखोल चौकशी केली असता आरोपीने गुन्ह्यातील स्विफ्ट कार, लॅपटॉप, सोन्याचे दागिने व मुद्देमाल काढून दिला, ज्यांचे वर्णन खालीलप्रमाणे. 4,22,560 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. नाशिक जिल्हा अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी सदर गुन्हा उघडकीस आणण्याबाबत योग्य त्या सूचना देऊन गुन्हा तात्काळ उघड करण्याबाबत निर्देश दिल्यावरून निफाड पोलीस ठाण्याकडील पोलीस निरीक्षक गणेश गुरव, सहाय्यक पोलीस निरीक्षक ईश्वर पाटील, पोलीस हवालदार अनिल शेरेकर, पोलीस हवालदार कपालेश्वर ढिकले, भास्कर पवार, पूनम शिंदे, पोलीस नाईक सांगळे, पोलीस शिपाई विनोद जाधव, धनंजय जाधव, राजेंद्र दरोडे, राजू मनोहर, पोलीस हवालदार रंगनाथ सानप तसेच तांत्रिक विश्लेषण विभागातील पोलीस हवालदार हेमंत गिलबिले व प्रदीप बैरम यांच्या पथकाने वरील गुन्ह्यातील गेलेला मुद्देमाल व इतर मुद्देमाल 24 तासांच्या आत हस्तगत करून सदरचा गुन्हा उघडकीस आणलेला असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास चालू आहे. बागलाण वृत्तांतसाठी संपादक देविदास बैरागी.